या कालावधीमध्ये इथे शिबिर होतोय आणि तुमची मानसिकता लक्षात घेतो मी, तरी पण जास्त वेळ घेत नाही, पण शिबिर म्हटलं की मार्गदर्शन करावंच लागतं आणि बसून ऐकायला खूप छान वाटतं. कुणी आळस, कुणाला आळस येते, तर कुणी झोपा काढतं, तर कुणी कुठल्या ह्याच्यामध्ये व्यस्त राहतं. पण आपण राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये किंवा शिबिरामध्ये राहत असताना काही शिस्त असते आणि दरवर्षी नवीन मुलं असतात. कुणी चांगलं शिकून जातं तर कुणी वाईट शिकून जातं. म्हणजे आपल्याला चांगलं आहे तेच घ्यायचं. आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून अनेक मुलं असे देशभरात म्हणा, जगभरात म्हणा, अत्यंत स्वतःच्या कर्तृत्वाने या व्यासपीठावरून शिकलेत. कुठलं? तर राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून. मग या ठिकाणी स्वयंसेवक आणि स्वयंसेविका, मुलगी असेल तर तिला काय म्हणतात? स्वयंसेविका. तुम्ही स्वयंसेवक, म्हणजे आपण स्वतः करायचं असते. सर एखादी खुर्ची लावतोय किंवा सर काय तर काम करतात, आपण बघत राहतो, असं नसतंय. हे शिबिर तुमच्यासाठी आहे. येणारा प्रत्येक व्यक्ती इथे येऊन तुम्हाला सांगेल कशासाठी, तर तुमच्या चांगल्यासाठी. आणि याच्यामध्ये तुमचं जेवढं इन्व्हॉल्व असेल, म्हणजे सहभाग असेल, तर पुढील गोष्टी तुम्ही शिकता. जसं की उदाहरणार्थ अशोक पाटील सुंदर असं संचलन करतोय आणि आपण चुकत चुकत शिकत राहतो आणि आपण समोर आलोच नाही तर कुठलीच गोष्ट आपण शिकत नाही. म्हणून आपण पण पुढं येऊन या व्यासपीठावर येऊन आपण पण दोन चार गोष्टी बोललात तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो, आत्मविश्वास. आणि हे जे आत्मविश्वास जर तुम्हाला मिळवायचा असेल तर असल्याच व्यासपीठावरून मिळतंय. मग विद्यार्थ्यांचे जीवनच आहे. प्रत्येकजण म्हणतात अभ्यास करा, अभ्यास करा. अभ्यास आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत प्रत्येक गोष्ट आपण अभ्यासातूनच शिकत असतो, पुढे जात असतो. आणि म्हणून हे जे काही शिबिर आहे फक्त आपल्या चाकूर तालुक्यामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतभर राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून स्वयंसेवक काम करत असतात.
मग हे स्वयंसेवक कुठल्याही राज्यस्तरावर म्हणा, विभागीय स्तरावर म्हणा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सहभाग घेऊ शकतो. म्हणून या राष्ट्रीय सेवा योजनेचं ब्रीद वाक्यच आहे, not me but you, म्हणजे माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी. आणि आपणच जर काही करत नसेल तर मग शिबिर काही उपयोग नाही. आपण या सात दिवसामध्ये जसं म्हणलो की मी वीस डिसेंबर ते अगदी सव्वीस डिसेंबरपर्यंत सात दिवस जर तुम्ही ह्याच्यामध्ये सहभाग घेतला तर खरंच तुम्ही खूप काही शिकलात. पुढल्या वेळेस ऑटोमॅटिक तुम्ही ह्याच्यामध्ये सहभाग घ्या. म्हणून प्रत्येकाने दररोज दोन दोन विद्यार्थी जरी इथे समोर येऊन जर बोलला तर तेवढंच तुमच्यामध्ये फायदा होतोय, जीवनामध्ये त्याचा फायदा होऊन जातोय. आणि not me but you, माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी आपल्याला इथं काम करायचं. म्हणजे तुम्ही म्हणाल की आपण या गावामध्ये आलो, प्रत्येक दिवस आपल्याला सकाळी तुमचं बहुतेक श्रमदान वगैरे झालं असेल किंवा उद्या होईल, पण त्याच्यामध्ये आपण सहभाग घ्यायचा. कुणी तिकडं बाहेरच, कुणी गायबच राहतात, त्यांना शोधावं लागतं, असं नाही करायचं. आपल्या महाविद्यालयाची जी काही शिस्त आहे ते शिस्त आपल्याला या गावकऱ्यांना दाखवून द्यायचं आहे. का तर आपण तीन वर्ष सलग या गावाने आपल्याला सोय करून दिली, म्हणजे धिंगामस्ती करण्यासाठी आपण इथं येत नाही. म्हणून शिस्त हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि महाविद्यालयीन आणि विद्यापीठा स्तरावर हे उपक्रम राबवलं जातं. एवढंच नव्हे तर सामाजिक सेवा म्हणा किंवा सामुदायिक विकास म्हणा, या गोष्टीसाठी मुख्य उद्देश राष्ट्रीय सेवा योजनेचा आहे. आणि ह्याच्यातून विद्यार्थी घडतात. हा हे जे काही व्यासपीठ आहे हे व्यासपीठ आपल्याला घडवण्यासाठी आहे. आपण म्हणतोय ना व्यक्तिमत्व विकास, सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी या व्यासपीठाचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही पण पुढील काळामध्ये या व्यासपीठाचं, या योजनेचं याच्यामध्ये सहभाग घेणं आवश्यक असतं. म्हणजे सेवा हेच ध्येय आहे. म्हणजे मनात तन मन धनातून याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं लागतं. एखाद्याने ये म्हणलं जा म्हणलं अशा गोष्टी नाही. स्वतःच्या हितासाठी, दुसऱ्यांच्या कल्याणासाठी आपण पुढं आलो पाहिजे. म्हणजे समाजसेवा, समाजाची जी सेवा म्हणतोय आपण, ती सेवा आपल्याला या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून करता येतं.
आणि दुसरी गोष्ट, मुख्य उद्देश आहे की महाविद्यालयातील जे महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत यांचा तर व्यक्तिमत्व विकास होतोच, परंतु याच्यातून चारित्र्याचा विकास होतो. चारित्र्य संपन्न जीवन आपण जगलं पाहिजे. थोर मोठ्यांचे जे काही अनुभव आहे, जसं आता सर म्हणले की परिश्रम केल्याशिवाय पर्याय नाही. देरे हरी पलंगावरी काही म्हणा, आपल्याला सतत परिश्रम करत राहावं लागतं आणि हे परिश्रम केल्याशिवाय आपल्याला जगात पुढे जाता येत नाही. स्पर्धेचं युग आहे, दिवसेंदिवस स्पर्धा वाढतोय, त्या स्पर्धेमध्ये आपण टिकलो पाहिजे. तिथे टिकलं नाही तर मग घरी बसून राहावं लागेल. म्हणून विद्यार्थ्यांनी विद्यार्थी जीवनामध्ये आपण या गोष्टी हळूहळू शिकल्या पाहिजेत. म्हणजे याचा मेन उद्देश काय की सेवा हेच ध्येय आहे, म्हणजे सेवेतून शिक्षण देणे, त्याच्यानंतर चारित्र्य विकास करणे, चारित्र्याचा विकास करणे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. त्याच्यामध्ये वार्षिक उपक्रम असतात, विशेष शिबिराचे उपक्रम असतात. आपण महाविद्यालयामध्ये घेतो, कुठलेही महा महापुरुषाची जयंती म्हणा किंवा कुठलंही वेगवेगळे व्याख्यान म्हणा किंवा कुठलाही प्रबोधनाचा कार्यक्रम म्हणा, आपण वर्षभर आपल्या महाविद्यालयामध्ये राबवतो. काही मुलं फक्त डायरेक्ट शिबिराला येतात, तिथं कार्यक्रम घेतात, तिथं पण इन्व्हॉल्व तुम्ही होणं अपेक्षित असतं. तुमची नोंदणी झाली की समजायचं की आपण वर्षभर दोन वर्ष याच्यामध्ये आपण काम करायचं, तर तुम्हाला त्याचा फायदा होतोय. म्हणून तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी मन लावून विशेष कार्यक्रमामध्ये, विशेष उपक्रमामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे. आणि याच्यामध्ये सुरुवातीला जे कार्य असतं एन एस एसचं प्रमुख कोणते, तर श्रमदान असतो. श्रमदानामध्ये वेगवेगळं वृक्षारोपण असेल, त्याच्यानंतर रस्ते दुरुस्ती असतील किंवा स्वच्छता मोहीम असेल, त्याच्यानंतर सामाजिक सेवेमध्ये प्रौढ शिक्षण वर्ग घेणे किंवा प्रथमोपचार असेल किंवा गलिच्छ वस्तींचे स्वच्छता मोहीम राबवणे. का तर आपण या गावामध्ये आलो तर प्रत्येक गाव म्हणजे पूर्ण गाव आपण फिरून सर्वे केला पाहिजे. म्हणजे कुठल्या ठिकाणी काय आहे आपल्याला ते आपल्याला करता येत नसेल तर बघायला काय हरकत नाही. म्हणजे गावामध्ये कोणकोणत्या समस्या असतात याची जाणीव आपल्याला होते. म्हणजे घरच्या तर अनेक अनेक अडचणी असतात, परंतु गावामधले जे जे अडचणी असतात त्या गोष्टी आपण सर्वेमधून शिकलं पाहिजे. हे एन एस एसचं काम आहे, स्वयंसेवकाचं काम आहे, सरांचं काम नाही.
म्हणजे त्यांनी तुम्हाला इथं घेऊन येतात, त्या गोष्टी आपण सर्वे करणं आवश्यक असतं. आपत्कालीन व्यवस्थापन म्हणजे इमर्जन्सीला किंवा फार अडचण आली राष्ट्रासाठी म्हणा, गावासाठी म्हणा, देशासाठी म्हणा, जिल्ह्यासाठी म्हणा, जिथे कुठं अडचण येईल तिथं आपण मदतीला धावलं पाहिजे. आपण बघतोय हल्ली रस्त्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाहन जातात, ॲक्सिडेंट होतात, पण कुठलाही विद्यार्थी किंवा कुठलाही पालक किंवा कुठलाही नागरिक त्यांना मदत करत नाही. आपण राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभाग नोंदवल्याच्या नंतर आपण या गोष्टी शिकल्या पाहिजेत. किती भर धावत वाहनं जातील त्या ठिकाणी जिथे कुठे ॲक्सिडेंट झालं समजा उदाहरणार्थ, तर तिथं आपण मदत करणं आवश्यक असतो.
अरे बोलू नका.
शांत राहा, मी जास्त वेळ घेत नाही. बोललात तर मग अजून एक दीड तास सोडणार, म्हणजे लवकर सुटका घ्यायची असेल तर पाच दहा मिनिट कळकळा. म्हणजे मला पण माहिती आहे की दुपारच्या सत्रामध्ये तेवढी मानसिकता ऐकण्याची किंवा बसण्याची नसते, पण सत्र म्हणलं की ते काम करून जावं लागतं. म्हणून दुपारच्या सत्रामध्ये कुठलेही सर जरी आले तर शांतपणे आपण ऐकून घ्यायचं. इथे तुम्हाला कुणी कामं सांगायला नाही, उगं निवांत बसून राहायचं. म्हणून या एन एस एसच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आपण सहभाग घेणे, इमर्जन्सीला मदत करणे. आणि तुम्हाला सांगतोय या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये एन एस एसमध्ये दोनशे चाळीस तास काम करावं लागतं. किती? दोनशे चाळीस तास, म्हणजे दोन वर्ष असतो, पहिला वर्ष दुसरं वर्ष, म्हणजे एका वर्षामध्ये एकशे वीस तास काम करणं अपेक्षित राहतं. म्हणजे आपण काम करतोय का तेवढं दोनशे चाळीस तास दोन वर्षात? आपण स्वतः इमॅजिन केलं पाहिजे. म्हणजे हे काम समाजसेवा आहे, समाज उपयोगी आहे, समाजाच्या कल्याणासाठी आहे, समाजाच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आहे. आणि ह्याच्यातून मग तुमचं संवाद कौशल्य असेल, नेतृत्व गुण असेल, या गोष्टी डेव्हलप होत राहतात. म्हणून हे एन एस एस महत्त्वाचा विभाग आहे. आणि हे कधी सुरू झालं तर एकोणीसशे एकोणसत्तर साली महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हे विभाग सुरू केले. कोणाच्या? तर महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हा विभाग सुरू केला. हा विभाग युवा व्यवहार व क्रीडा मंत्रालय भारत सरकार यांच्या माध्यमातून चालवलं जातं. म्हणजे आपल्या संपूर्ण देशामध्ये पूर्ण महाविद्यालयीन तरुण तरुणी याच्यामध्ये सहभाग घेतात. म्हणून आपण पण याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होणं फार महत्त्वाचं आहे.
तुम्ही इन्व्हॉल्व व्हाल, सहभाग घ्याल तर याचे बेनिफिट तुम्हाला नक्की भविष्यात मिळतील. म्हणून दररोज वेगवेगळे दोन दोन विद्यार्थी जरी इथलं स्टेज असेल किंवा संचलन असेल या गोष्टी जर करत गेला तर महाविद्यालयात प्रत्येक ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. एवढंच या ठिकाणी सरांनी मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल मी डॉक्टर अरविंदजी कदम सर यांचा आभार व्यक्त करतो.